मैत्रिणींनो, श्रावण गेला, दसरा गेला, आता आपल्या घरी आली आपली ही दिवाळी. हो मैत्रिणींनो, दिवाळी म्हटली की असं वाटतं हा आपल्या वर्षातला एकदम सर्वांना एकत्र आणि आपल्या मैत्रिणींना नटायचा उत्सव. हो मैत्रिणींनो, दिवाळी आपली आवडता उत्सव. मग या उत्सवात खूप भारी आणि एकदम वाव मस्तानी साडी घ्यायची, कारण या दिवाळी तुम्हाला सांगली माधवनगर येथे असलेल्या गजानन सिल्क साडीज यांच्या शॉपमध्ये प्रत्येक साडीच्या कलेक्शनवर तुम्हाला पाच नाही, दहा नाही तर तब्बल वीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे. हो मैत्रिणी, फक्त तुम्ही साडी चॉईस करायची आणि वीस टक्के डिस्काउंट देऊन उचलून आणायची. कोणतीही साडी असू दे. चला तर एक नाही, दोन नाही, तीन तीन साड्या खरेदी करू शकता. हो, कारण एक दिवाळी, दुसरा पाडवा आणि तिसरा आपला आवडता भाऊबीजसाठी. चला तर आपल्या नवऱ्याच्या खिशातले पैसे बचत करा आणि तुमच्या खात्यात जमा करा. चला मग, येताय ना आपल्या गजानन सिल्क साडी यांच्या शॉपमध्ये खरेदी करायला? कारण मैत्रिणी, तुम्हाला या दिवाळीमध्ये त्यांच्या शॉपमध्ये सिल्क साड्या, प्रिंटेड साड्या, कॅटलॉग साड्या, कॉटन, लिलन, काजीवरम, डिझायनर साडी आणि साऊथ इंडियन साडी अशा अनेक व्हरायटीच्या साड्या तुम्हाला यांच्या शॉपमध्ये खरेदी करायला भेटणार आहे. आणि ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला समृद्धीची जावो.